कोणत्याही वर्गात आवाज नको. सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. लिटेल प्लॅनेट फाउंडेशन आणि दैनिक लोकमत यांच्या वतीने घेण्यात आलेल्या ऊर्जा प्रकल्प या पर्यावरणपूरक कार्य करणाऱ्या शाळांमध्ये सुमारे तेरा लाख रुपयाची पारितोषिके देण्यात आली आणि यामध्ये आपल्या प्रशालेतील या प्रकल्पाला पन्नास हजार रुपये रोख प्राप्त पारितोषिक प्राप्त झाले आहे. आणि हे पारितोषिक मिळवण्यासाठी सन दोन हजार सव्वीस सत्तावीस साली शाळेतील कचऱ्याची शाळेतच विल्हेवाट हा प्रकल्प प्रशालेचे शिक्षक श्री Amol Bagul सर यांनी सादर केला होता आणि या प्रकल्पाला रोख रक्कम पन्नास हजार रुपये पारितोषिक प्राप्त झालेले आहे. आणि यासाठी मार्गदर्शन केलं होतं प्रशालेच्या प्राचार्य आदरणीय संगीता जोशी मॅडम, त्याचबरोबर पर्यवेक्षक श्री सुनील कारळे सर व सर्वांना बहुमोल सहकार्य आणि मार्गदर्शन प्रशालेचे शालेय समितीचे chairman advocate Kishorji Deshpande sir. Bagul सरांनी मिळवलेल्या या पारितोषिकाबद्दल प्रशालेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. सूचना संपली.